सोलापूरकरांच्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळणार आहे. पुढील महिन्यात सोलापूर ते मुंबई थेट विमानसेवा सुरू होणार असल्याची माहिती केंद्रीय नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री murlidhar mohol यांनी दिली आहे. एका आघाडीच्या वृत्तपत्राला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी ही घोषणा केली आहे. सोलापूर विमानतळावरील सर्व कामे पूर्ण झाली आहेत. नागरी उड्डाण सेवा सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व परवाने मिळाले आहेत. त्यामुळे लवकरच सोलापूरहून मुंबईकडे उड्डाण करणारे विमान सोलापूरकरांना पाहायला मिळेल असं मोहोळ यांनी सांगितलं आहे. सुरुवातीला विमान कंपन्या सोलापूरसाठी इच्छुक नव्हत्या, परंतु राज्य सरकारकडून प्रवासी हमी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यामुळे काही कंपन्या पुढे आल्या आहेत. या कारणाने प्रत्यक्ष सेवा सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सोलापूरच्या विमान सेवेबाबत आता कोणतीही अडचण उरलेली नाही. प्रत्यक्ष सेवा सुरू करण्यावर सध्या प्राधान्य आहे. भविष्यात रात्रीच्या वेळेसही उड्डाणाची व्यवस्था होईल, त्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा उभारण्याचे काम हाती घेतले जाईल असं देखील मोहोळ यांनी स्पष्ट केलं. पहिल्या टप्प्यात सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल. तसेच सोलापूर गोवा सेवा सुरू करण्यासाठी देखील आम्ही आग्रही आहोत. तिरुपती, हैदराबाद सारख्या ठिकाणी सेवा सुरू करण्याचाही सरकारचा प्रयत्न आहे, परंतु सुरुवात मुंबईपासून होणार आहे, कारण सध्या त्या मार्गासाठी अधिक मागणी असल्याचं मोहोळ म्हणाले.